काल संसदेमध्ये मोदी सरकारकडून वक्फ बोर्डच्या दुरुस्तीचं एक बिल आणलं गेलं. या बिलमध्ये ट्रान्सपरन्सी वाढावी, त्याचप्रमाणे अकाउंटेबिलिटी वाढावी असे काही मुद्दे समाविष्ट केलेले होते. मुस्लिमांमधील बोहरी कम्युनिटी आणि आगाखान कम्युनिटी यातील सदस्यांना त्यामध्ये स्थान देण्याचं ठरवलं होतं. त्याचप्रमाणे पहिल्यांदाच मुस्लिम महिलांना सुद्धा या वक्फ बोर्डामध्ये समाविष्ट करावं असं मागणं त्यामध्ये मांडलं गेलं होतं. परंतु यांना उबाठाची जे सर्व खासदार आहेत, जे मुस्लिम मतामुळे त्या संसदेत जाऊन बसलेले आहेत, त्यांनी याच्यावर बोलण्याचं टाळलं. सकाळचा भोंगा तीन दिवसाच्या विश्रांतीनंतर बोलू लागलाय आणि ते सांगतायत की नाही नाही, आमचे प्रमुख आले होते म्हणून आम्ही जाऊ शकलो नाही. माझा तुम्हाला थेट सवाल आहे, या वक्फ बोर्डाच्या दुरुस्तीच्या बिलाला तुमचा पाठिंबा आहे किंवा नाही, एवढं तुम्ही स्पष्टपणे जनतेला सांगा.